तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Khandesh जिल्ह्यातील यावल तालुक्यातील दहिगाव नजीकच्या विरावली रस्त्यावर असणाऱ्या खारवा शिवारात घडलेल्या इम्रान उनुस पटेल, वय एकवीस वर्ष, या तरुणाच्या निर्घृण हत्येने संपूर्ण जळगाव जिल्हा हादरून गेला आहे. या खून प्रकरणावरून समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे जळगाव जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली यावल पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले आहे. या प्रकरणात दोन आरोपी पोलीस कोठडीत असले तरी प्रत्यक्षात सहा ते सात जणांनी मिळून हा खून केल्याचा ठोस संशय आहे. त्यामुळे पोलिसांनी विलंब न करता सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कलमांखाली गुन्हा दाखल करावा. तसेच मृतक इम्रान पटेल यांच्या कुटुंबियांना तातडीने शासकीय आर्थिक मदत व संरक्षण द्यावे, या मागणीकरिता या निवेदनातून ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी गुंड प्रवृत्ती व अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई करून परिसरात कायदा व सुव्यवस्था राखावी अशीही मागणी करण्यात आली. अन्यथा संघटनेला जनआंदोलन उभारावे लागेल, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेने दिला आहे. यावेळी पॅन्थर सेनेचे युवा तालुका अध्यक्ष जितू इंगळे, उपाध्यक्ष श्रावण भालेराव, सचिव पवन गाढे, शहर अध्यक्ष आदित्य गजरे, निखिल भालेराव, लकी तानसर आदी मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.